तिकडे Vantaraबद्दल सांगलीच्या तासगाव गणपती संस्थानानं गंभीर आरोप केला ना तर खळबळ उडाली. Vantaraसाठी सांगलीच्या तासगाव गणपती संस्थानच्या गौरी हत्तीला दोन ते तीन कोटींची ऑफर देण्यात आली होती. असा गौप्यस्फोट संस्थानच्या विश्वस्तांकडून करण्यात आलाय. एका कथित पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून गौरी हत्तीणीला अनफिट असल्याचं सर्टिफिकेट देण्यात आलं होतं. त्याचबरोबर Vantara संस्थेच्या माध्यमातून दोन ते तीन कोटी रुपये मिळतील अशी ऑफर देण्यात आल्याचा दावा संस्थानाचे विश्वस्त राजेंद्र पटवर्धन यांनी केलाय. त्याचबरोबर हत्तीबाबत किडनॅपिंगची प्रक्रिया सुरू असल्याचा गंभीर आरोप देखील पटवर्धन यांनी केलाय.
देतील दोन तीन दोन तीन कोटी रुपये तुम्ही का सोडताय?
तुम्हाला ऑफर झाली होती म्हणून त्यावेळी ते असे म्हणाले होते.
हा, असं म्हणालेले होते.
तुम्हाला ऑफर आली होती.
हो, पण मी त्यांचं संभाषण सगळं ऐकून घेतलं आणि त्याच वेळेला सर्व संबंधितांना सगळं स्पष्टपणे जे आता मी बोलतोय ते सगळं लिहिलं की असा एक सरकारी कर्मचारी असलेला व्हेटरनरी डॉक्टर, पशुवैद्यकीय संचालक काय तो म्हणतो, तो असं बोलतोय आणि इतक्या प्रच्छन्नपणे बोलतोय की कधी तुमच्या हातीने, म्हणजे स्पष्ट सांगतो की ही किडनॅपिंगची जी प्रक्रिया आहे किंवा जे प्रयत्न आहेत हे अनेक वर्ष सुरू आहेत. मग मी त्याला धुडकावून लावल्यामुळे पुन्हा असा प्रयत्न झाला नाही. परंतु मला वाईट काय वाटलं की माझ्या या पत्रव्यवहाराला कोणीही प्रतिसादात्मक चांगलं उत्तर दिलं नाही अपेक्षित.
अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शरद सातपुते यांच्याकडून. शरद, खरं तर Vantara महादेवी हत्तीने संदर्भात आधीच चर्चेत आहे आणि आता Vantaraबद्दल हा एक आणखी गंभीर आरोप, काय अधिक माहिती या संदर्भात?
नक्कीच तुझ्या Vantaraच्या या कारभारामुळे देशात नांदणीचा जो महादेवी होतो, महादेवी माधुरी हत्तीच्या बाबत ते देशभर एक नाराजी समटल्या, महाराष्ट्रात विशेषतः याबद्दल पडसाद उमटल्याचे आपल्याला दिसून आले. त्या ह्या हे माधुरीचा विषय ताजा असताना सा-, सांगली जिल्ह्यातील तासगाव संस्थानिकाचे संस्थानिक जे आहेत राजेंद्र पटवर्धन यांनी गौप्यस्फोट केलेला आहे. या निमित्तानं आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला होता. त्यांनी सांगितले की एक गवळी नावाचे वैद्यकीय पशुवैद्यकीय अधिकारी यांनी यांच्याशी संपर्क साधून तुमच्या हत्तीला मी फिटनेस अनफिट अनफिट पाच मिनिटात दाखवू शकतो, तुमच्या हत्तीला तुम्हाला चांगली ऑफर आहे, चांगले पैसे मिळतील, तुम्ही या अमुक अमुक अशा Vantara हे जे जंगल आहे इकडे तुम्ही त्याला सोडावे, तुम्हाला चांगले पैसे मिळतील, असं त्यांना ऑफर देण्यात आल्याचा आत्ता राजेंद्र पटवर्धन जे आहे सरकार आहे त्यांनी हा खुलासा केला आहे. आणि ह्या मागचं कारण हे एक प्रकारचे किडनॅपिंग असल्याचा आरोपही आता संस्थानिक पटवर्धन यांनी केलेला आहे.
निश्चितच शरद, या संदर्भात अधिक खुलासे होतीलच. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.